याला का बोलतात तऊस.
काय तऊस?
कसा टिपला आहे का नाही नेम आहे का नाही?
आई, तऊस म्हणजे काय?
तऊस.
तऊस म्हणजे मोठी काकडी.
बोणी झालेली आहे आमची, बोणी झालेली आहे.
माझे पायाखाली गळी तर भाई बघ, पायाखाली गवतान.
हा? पायाशी लागतात काय?
मग
या उतरले बघ.
उतरल्या.
उतर बाई, आता मना पण भिजायला लागल. भक्ती बघ.
ये हा येतय. ये साडीवर त्या पण, बापरे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
तर आता चाललोत आम्ही, बाई आल्यात आणि बादली बघ असली मोठी घेतली. विषय काय, बाई या तल्यात शिपल्या किंवा मुऱ्या पकडणार आहेत आणि त्याच्यासाठी भक्तीने घेतली एवढी मोठी बादली. अरे काय सांगत होतो, तो छोटासा टोप घे,
आई, मला जिथं जाऊ तिथं आंबे दिसतात.
असू दे चल. मी काय बोलत होतो, छोटा ट्रे घ्यायचा, ट्रे ना आपल्या ये टोप, तर एवढी मोठी बादली, अरे वाट्याला आलं तरी चार चार मुऱ्या येतील.
काय टोप बघू तर चला.
सो चलो, बाई आवाज, हो बाई आवाज देऊन गेल्या.
मुऱ्या नाही भेटणार, शिंपल्या तर भेटतील.
आता काय प्लॅनिंग आहे बघूया, मुऱ्या पकडतान का शिपल्या पकडतान, जे काय आहे.
आणि तल्यात कोण कोण उतरणार आहेत ते पण बघूयात.
मी नाही रे बाबा, नाही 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 रे बाबा, नको, तू उतर, पवायला शिक.
स्वतः Pankaj Thakur पण उतरणार आहेत. नाही ग बाबा, नाही
चला बघूया.
ना, खोल असेल ना.
ह ना आटला सगळा. त्या पहिले त्या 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 या आहेत ना बाटल्या, त्या बघायला सांगू बाईना ना, त्या मुऱ्या असतील.
हा असतील ना.
सो चलो पटापट बाईंची भेट घेऊ.
हो काय
बाईंच्या
आई, आई ये बघा, आंब्याना हात लावीत लावीत चालल्यान. आऊच पडले.
बाई
आई यावी बघा, आंब्याना हात लावता नुसतं.
काय झाला लावला तर बाई, कोणी बघा कसली बादली मोठी घेऊन आली मुऱ्या बकराला. बादली बघ,
डुंबाला चला, डुंबाला.
बादली बघ कसली मोठी आणले
सगळं मोडलं ना मला.
बाई. हो
खावायला येतात.
हा ना.
ही बादली बघा, इकडे बघा बादली.
यो कुठं चाललाय?
मग पाहिजे त्यांचं.
एवढी मोठी.
मग आला त्या
झाला.
झाला पण.
आई, ये ना, तुम्ही आंब्याना हात लावत लावत आल्या नुसतं.
मग त्यान काय झाला?
अजी, मग आंबला हात लावला तर काय बिगर झाली?
यो ब आता यो असा खावाचा यो ब त्यान काय आला?
हं? हं? नाही. हाय त्या कोणत्यासाठी? हे बघ वांढरांना बघ कसा मारायचा. आता बघा.
कुठे आहे पांढरा?
कुठे?
आ! त्या!
कुठे होता?
कुठं होता?
इकडं पळाला.
ए.
पळाला, पळाला, दिसला नाही तुला.
येण्याच्या धारावा बसला होता.
हा का?
इथं कारा घेऊन आला.
कुत्रा बघा कसा लागतो.
गोड नाही तेवढा गोड नाही, आंबट गोड.
गोड आहे, बघू मला पण. दाखवा हो.
दे दे.
ही बालदी घ्या तन.
माझे दे.
तुम्ही एवढी मोठी बादली.
तुला येर लागलं.
हा?
मग ती तेवढी मोठी असली तर काय झालं का भरलीच पाहिजे.
भेटते भेटते.
मग एवढी काय करशील? हे बाबा.
उई उई करा दीदी, उई उई करा, उई उई.
अ, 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 अ. यांचे नादी लागावा नाही. हा, ती या शिंपल्या आहेत नाही तर त्या गरमच आहेत.
म्हणजे हम्म हम्म
गरम आहेत मला समजल्या. मी खाल्ल्या मना झाल्या त्या गरम. म्हणजे कशी उष्ण आहेत त्या पण.
मग
म्हणजे
मग काय झालं तुम्हाला?
कालव कालव का ते कालव कसा उष्ण असते गरम, तर या खाल्ल्या मी.
हं. हम्म. हम्म.
मग जरा वाटला म्हणा का गरम आहे.
मला साफ करून घेतलं का आता?
मोडला अक्का ना.
आता ती जातीन मग म्हणा इथं बसायला लागल.
मोडला का?
हम्म.
आपण मस्त चुली बिलीवर रेसिपी करू रोज.
ये बोललं आम्ही जाता जाता तुम्हाला पार्टी देऊन जाऊ.
ये.
हा हा, बोलले काल.
तो पण आंबा आलाय ना?
तो का आलाय?
तो आपलाच आहे का?
यो मग येडे इतकुल्या माझ्या पोरी होत्या तर तपेलीच्या आरोशी पाणी म्हणून म्हणून शिकलाय.
शिपलाय.
हा.
चवया आंब झालं. असं जे काय ते काय गे कधी इतकं मारतस. चल चला न ती का बसली? हे बाई हिला बोलतान ऐक ग.
हो आई, तुम्हाला सांगता. हा सॉरी, मला काय, सॉरी.
ती बारीक असते ती काकडी न याला का बोलतान तऊस.
हा. काय तऊस?
कसा टिपला आहे का नाही? नेम आहे का नाही?
आई, तऊस म्हणजे काय?
तो ऊस.
तऊस म्हणजे मोठी काकडी.
अच्छा, त्याला तऊस बोलतात.
हा, तऊस बोल
काय हो, तुम्ही बी लागले.
घे.
आयो आंबूट आहे.
मग तेच धरावाचा नाही तो काय जुनं काय बोलायचं तर पत्ता नाही.
तो गोर होता.
चला.
चलो.
भक्तीला उतरू आता.
हा भक्ती ये.
चला.
ही बघ भक्ती, ही काकडी.
हा, ती काकडी.
आता याला बोलतो ना काकडी.
हा.
ही काकडी.
या झाल्या जुन ना आता.
हा जुन झालं. आता या केले.
ना तो तऊस काय?
याला बोलतो ना काकडी न तो तऊस.
म्हणजे मोठा झाल्यावर तऊस.
मग ठेवा.
<laughs> आई.
काय का?
नको, आंबट लागला.
चला चला.
बाईंची एनर्जी ड्रिंक बघायची आहे का? बाई सगळा घेऊन येतात बाई.
चल.
अरे संसार संसार.
ए यो बघ पात्र आणलंय.
कोण कोण उतरल?
तू ना मी.
<laughs>
नाही तर बघते ना मी.
नाही, हे तुम्ही दोघं, मी मस्त तुमचे व्हिडिओ काढेन.
हो भक्ती नाही, भक्तीनं तुम्ही उतरा, भक्तीनं तुम्ही उतरा. चला
चला का,
चला या ग, या बाई.
चला
या गो, शिकल्या पकडून द्या आम्हाला.
शिपल्या. चला आम्ही आता चाललो मस्त तल्यावर, म्हणजे बाजूलाच. ज्या कामासाठी आम्ही आलो तो काम आता थोड्याच वेळात चालू होणार आहे.
आता तुम्हाला ए शिंपल्या पक
बाई आणि काका टाकतील.
काय माहिती आता.
हो
मग या पोरी धावताना काय
या धावताना ते त्या उतरताना
असती देव.
आंब
आंब गेल.
चप्पल काढ, चप्पल काढ,
हालू उतराव.
उतरतात नाही का?
चप्पल काढ रे वरती. बघ हा, बघ याची आयडिया बघ कसा काफो काफो देवते.
हा आई बघू, आई बघू, ये
ए मी बघ.
चप्पल घातली ना? हा,
ये डायरेक्ट धावत सुसाट.
तुमच्या पायाला ग्रीप आहे, माझ्या पायाला ग्रीप नाही, चप्पल घातलंय.
अरे जरा बॅलेन्स शिकाचा. उतरलो मी कशी तो बघ, ते बघ आंब कर कर कर.
चला, ती पण घसरली.
चप्पल तर काय, चप्पल काढ तिथं.
कोण कोण उतरतो तुम्ही आता?
ये बाय या.
बाय बाय क्या मला नाही यावं असं काय.
ती मोठी बाय गेली काय रे, असा करतस तू? नाही तेच काय.
बाई आता उतरतील बघ धनाधन.
बाबा
यान येतील का बाई?
बाय ये ग ये, येतील.
बाई या ग पोरिंदो.
ये शिंपल्या का
आम्ही फक्त वाटा घ्यायला आलो
आई उतरल्या.
बाय? कुठं शिंपल्या गावठाण ग? तिकडे उभा गावठाण.
इकडं.
आई हिने डायरेक्ट काढली काय?
डायरेक्ट काय शेती
ए असा भिजाला.
बघू बाई, परत काढ, परत काढ.
ओय इतर
हा ती बा आईंकडे पण आहे.
बोणी झालेली आहे, बोणी
हे
बोणी झालेली आहे आमची, बोणी झालेली आहे.
माझे पायाखाली गली तर भाई बघ, पायाखाली गवतान.
हा? पायाशी लागतात काय?
मग
या उतरले बघ,
बघ उतरल्या.
उतर बाई, आता मना पण भिजायला लागल.
पायाशी लागतात काय?
हा पायाला लागतात.
अच्छा हे बघ कशा तापतात अशा पायाशी.
पायाशी चापतान त्या.
ती बघ गवली हा तिला नाही.
नाही
मग मना समजली पायाला होती ती.
अच्छा ही टेक्निक आहे काय?
तिकडं आहे.
टेक्निक.
टेक्निक पे गेम है. इकडे बघ बोनी झाली.
दोन शिंपळे.
त्या लपून लपून बघतात बघ.
शिंपूळ शिंपूळ शिंपळू, तिला प्रेमाने नाव दिलं शिंपळू.
शिंपूळ शिंपूळ शिंपळू.
बाबा आता अख्खा त्याला धावतील ना.
हं. भिजल्या बिचाऱ्या, आई पण भिजल्या.
हे बघ,
ओंडी.
बाईना जिताडा गावला.
नाही र.
<laughs> मुरे आई धावतान.
धावतान मग.
मच्छरदानी पाहिजे होती.
मग ही काय तुम्ही अशी हा. ही वांगी.
किती काढल्या ग? तीन भेटल्या बघा एकदाच.
तीन काढले तीन. मी फक्त घेवाला
<laughs>
या आता धुवून खाते, नंतर नको.
हम्म.
हे इतके वर्ष, एक दीड वर्ष झाला आपल्याला माहिती नाही शिपल्या भेटतात त्या.
हे तिथं आहे काय? काय ग, तिथे कशी धाव.
हो. हा आई, हॅलो हॅलो हॅलो, काय बोलता?
इतकं कसा मी धावाचा ये बाय त्यांना येत.
आई नाही बोलता येत.
बाईना पावता नाहीये हो. अरे अख्खा तला पार करतील तला.
हे इतकुशे पाण्यान का पावाचा?
हा ना.
हे इतकुशे पाण्यान काय पावाचा?
हे बघ, हे बघ, हे बघ, असं हे.
काय?
हे बघ मास, हे बघ.
लागल्या काय ग?
निघतोय ना. तुम्ही तिला अजून एक भेटली.
तिला बरेच भेटल्या.
मी कशी या केले बघ अशी.
<laughs>
बाई ना काही ना, आज बाई डाऊन आहेत.
डाऊन.
बाई डाऊन आहेत आज.
त्या पहिल्यांदा उतरल्या तो. या पोरी कशा, हा या पोरी उतरतात ना.
अंदाज नको.
हो, ही बघ, ही पण उतरली.
<laughs> ए, हो, ऐसे मत जाइयो.
ऐसा ही हात चाहिए तेरा.
काय अंदाज.
अगं बाई. काय
बाई काय
काय काय काय काय काय डोंग.
बाई या गाय आपले तल्यावर गाणी नाही कंचा कारला. त्या बघ, त्या बघ. बाई चिटिंग केली हा. बाई चिटिंग केली.
आई.
मला का ते दी पटकन दी. हिला जाम गावतात तिला.
हम्म.
तिला सवय झाली तिला.
सवय झाली तिला, ती उतरते ना इथे.
सवय झाली. बाई तुला पोहता येते?
माझे का नाही लागत ग पायाला?
नाही ना.
या बघ उड्या उड्या मारतात.
झाला काम काय.
हा आई.
उड्या उड्या मारतात नाही बघ.
हा.
बाई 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 याच्यावर नाही गाणी कंचा रथ लाव.
नाही.
या तल्या तो का
या बाई, या म्हणा वांग्याच गावतात.
ये भेटली.
वांजा गवतान.
<laughs>
बाईना सगळं डुबसा गवतान.
या बाई, बघ मासा बोलतात.
हा
मासा बोलतात.
मासा आहे.
नाही ग.
बाईना वांजा गवतान रे वांजा.
वांग्या वांग्या वांग्या. काय ग करत आता?
बाबा काढला एकदा सर.
आईने अजून आणल्या.
ही बघ, हाय हाय, आता आली माझी पायाखाली.
आता गवत आली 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 आली
आ.
आली आली आली.
आली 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 आली.
बाबा कशी काय बनवू?
<laughs>
पाणी खोल आहे.
पाणी खोल आहे, पावता येते का नाही?
आणि पावता नाही आहे, पावता इतकुशी शिपी पाण्यान पावता. अरे पण पायाखाली लागलाय, पण डोका भिजल इतका खाली आहे.
काय नाही रे, काय नाही.
आता काय करू?
कसं काय तरतत करते
पावता काय पावता, बघ बघ.
भक्ती बघ.
ये हा येतय. ये साडीवर त्या पण बापरे.
बाईचा नाद करा पण बाईचा कुठे नाद करा.
हा खरोखर बोलला ताई, एक नंबर.
बाई जमीन लागणार ना आम्हाला पळायला लागेल दापोड्याला. बाई यावरती
का पळाल का?
भारी भारी, मी स्वतः शॉक झाली बापरे. डायरेक्ट चालू केला आईने. भारी. बाय शोध.
बघ काय ग पण
ए मासा ना.
मासा गेला.
मासा गेला उलट्या पावतान बघ उलट्या.
हा उलटे पोहतान. आई आई
काय ग?
बाई आनंद घेता आनंद.
बघा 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 काय आता काय दम नाही लागत
सुकून. मग दम लागला तर
ना, आता श्वासोच्छ्वास घ्यावा लागत
कसं काय उलटा?
म्हणजे असा पोवायचा का दम लागल्यावर? अच्छा.
या असा जर पावा लागेल पाय आपटून तर दम लागते.
हा हा हा
अच्छा
आता बरोबर
हा
आता ओके.
ओके.
<laughs>
असा पावा आता दम लागला.
हा <laughs> भारी.
काय अगं या
<laughs> साडीवर पोहता मस्त.
बहुते नाही मी
मग
मग
त्या हसतान बघ काय राहिलाय जीवनान.
काय झालं
मग काय?
सुखावर आले तरी जगतात, नंतर पाण्यान बरोबर जिवंत होता.
कशा काय
हा आपोआप जिवंत होतात.
त्यात नाही कसं काय जीव असेल ना यार.
या काय का इथे बाबा काय ना काय लागला माझे मासा का काय.
बाबा काय मासा असेल. भेटल्या ना बघ, बऱ्याच भेटल्या. थेंबे थेंबे तले सर.
तुमचं योच काम काय, उतरा तर उतरत नाही.
हा
हे बघ जर आयता भेटत असला,
<laughs> काय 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 सांगू आई ना नाव
आयता भेटत असला तर काय गरज उतरायची आहे.
बघू आता.
जब कोई नहीं रहेगा तब हम उतरेंगे.
हा हा बऱ्याच झाल्या ना.
मग थेंबे थेंबे तले साचे.
थेंबे थेंबे तळे साचे.
बघू का ती भेटतात ना कशा भेटतात, मग वाटण्या होतील काय.
हा हम्म.
बाई तलीन उतरल्यापासून एक नाही शिपली भेटली काय
आता कधी
तिला विचारताना काय ग तू कशा पकडतस, काय ग तुला कशा भेटतात.
मग माझे का नाही पाहायला लागत?
तिची टेक्निक भारी आहे ती पण आता समजाची नाही कशा पकडल्या त्या.
माझे का नाही लागत?
टेक्निक भारी आहे.
आई आई तिला जवळ जाऊन त्याच भेटत माझ्या कानाला लागत बोलते.
मी पण तिथंच आहे नाही.
पण भारी तिची टेक्निक बघ, उभीच आहे. समज नाही.
हा, आपण आता एवढं बघत राहिलो तरी आपल्याला पण समजत नाही.
हा. हाता बघ कधी काढील ती हातात.
बाय, बघू तुझ्या हातात. त्या बघा.
त्या बघ.
मला काय मिळत?
काय भेटलं <laughs> आई ना भेटत पुष्कळ.
हे बघ. बाई ना भेटत, हे बघ.
हा?
पदर कुठे गेला माझा ग? पदर
कुठला?
पदर पदर पदर.
हा, तो गोला काढायला ना.
समजा हे गोला.
ए, तो काय करते सांगू, शिजून निघते नाही तो.
नाही, वरती टाकते ना तर लागायची यांचेच.
हा.
ए, शिजून निघते तो खराब,
हा.
तो खराब माहिती आहे, आवाला ते
तो आवलते.
हा.
दिवशी.
यो आवलाचा नाही.
यांची काय साफ करता नसतं काय?
नाही, त्यान जर आता चोलाची जर आपण फोडताना त्यान कच राहिली नाही,
हा.
काला काला ना तुमची?
बाबा या बघ कसं आहे.
आपल्याला समजते. टिकली पडली.
नाही, हाताला होती.
हाय हाय.
हा.
यो यो ना बाई, यो ना, यो यो काराचा ना काला काला.
काला काला काय आहे त्या?
यो खातान ते खात.
अरे प्रत्येकाला आतरू आहे नाही. हे बघ मग यो असा वरती असा घासाचा असा असा
घसाचा. का झाला साफ काय?
झाली.
ते काला काला काढायचं काय?
अरे त्यांचा तो पोट जठर
जठर आतडू तुझा आहे कसा
हा.
अख्ख्या बरोबर
पोटान आतडू.
तुम्ही काढलात त्या दिवशी? आपण काढला का?
मग कारलं जवरा काला काला भाग दिसला तवरा
काढला ना.
हा बाजूचा तर काळा काढायचा झाला.
कारला.
यो त्यांचा पोट
यो खाना बाई कारला तुम्ही बाई.
खाना काढला, आतडा खाना. आता यो झाला.
आम्ही पण बनवलेल्या रात्री.
रात्री बनवलेलं
हा, मग तुम्ही फोडून उकडून
झालं बघ.
उकडून बनवलेल्या पोरी.
पण ते उकडून कडक होतात. या कशा?
हे बघ हा चिंगम सारखा लागतो ती.
चिंगम सारखा ना आई?
अरे पण त्या आवालते नाही. यो कालवाचा गोला फोड, मग फोडलास तर चांगला.
फोडताय का? फोडा.
असा फोड. भेटली तिला की काय?
अजून एक भेटली.
हार्दिकाला लागल्या त्यानं.
फुटला फुटला फुटला. मी प्रेमाशी फोडत होती त्याला.
कोण?
मी.
तिच्याशी फुटते प्रेमाने. ही अशी तशी फुटलेली.
पण या शिंपल्या आहेत नाही त्या कुठेतरी बाजूला टाकायला पाहिजे हं.
हो, नाही तर यांचं
हम्म.
ये बघ
तुटते
तेवढा काढलाय काय?
ही सगळी आत्रा आहे.
आतड. तो पोटांची काढतान बाई.
हा.
मग सगळा हे बाई खालेला त्यांचा
हा.
हा, पूर्ण साफ झाला.
झाला की आता पूर्ण साफ झाला.
हा, बघू, दाखवा हातात.
नाही, असा निघत क्लीन.
हा.
आपण त्या दिवशी उकरून चुका चूक केली काय?
हा, उकडून मग त्या सगळं शिजतंय ना, शिजल्या
आता कुठे ठेवतात या
टाका धवाचा नंतर
त्या.
गोला बघ.
तो शिजत नाही नंतर.
आता शिजल ते, उकरून शिज नाही,
अच्छा.
असं पण असते काय?
आवालते तो
उकडून शिजत नाही का?
ना. तुम्ही जर अशा रात्रभर ठेवल्या नाही तर त्या अशा आपापा निघतात.
हं.
कडे घालाचा कालताना लगेच उकटाचे म्हणजे.
हम्म. किती मोठा आहे बघ तो गोला.
मग ती मोठी आहे ना. हे बघ याने
बस झालं काय? नका जास्त बोलू.
सगळा त्याचा खाद्य.
खाद्य.
तो निघला खाद्य.
खाद्य.
अच्छा, बहुत तेज हो का हो बिटवा, बहुत तेज हो.
मस्त.
ई गोला है.
ये बाई, या शिंपल्या बाबा आपल्याला धोकट आहे. टोपल्या.
हो, टोचली तर.
या बघ, या बघ, अरे धंडालीच बाई.
थंडी वाजली का का?
तुझे डोकं अशी भिजले आता.
पण कधी आणल्या भटकणी?
हो.
आम्ही नाही, मी नाही नेवायचं बाबा.
बाई.
गरम गेले गरम.
तल्यावर गाणी नाही करला उद्या फरमाईश पाहिजे.
या तळ्याच पाणी गोणील नील, या
<laughs>
तल्याच
तळ्याच पाणी गोणील नील, पाणी भरीते भक्ती बाये.
नीळ
आता काय बोलू?
त्याच्यावर काल नील काय मिल पाण्यावर मिल असत ना, सफेद, सॉरी सफेद.
ते सफेद असतात.
बघ.
ते पाण्यावर सफेद सफेद मिल.
ए, माझं नाव उर्मिला आहे.
हा हा.
पुन्हा कोण बोलत उर्मिला?
<laughs> आहा.
कणाला तुम्हाला कोणतं नावच नव्हतं माहिती. हा? काय बाई, सगळे बाई बोलायचं, आता उर्मिला बाई बोलतील.
हा. आई, आपल्या परवाच्या दिवशीच्या ब्लॉगवर एक कमेंट आले, एक भाऊ विचारतात का दारू सोडवण्याचा उपाय.
उपाय हो, दारू सोडाचा उपाय.
दारू सोडाचा उपाय म्हणजे बाय बघ, ज्याचे त्याच्या इच्छेवर आहे.
असं.
नाही तर किती तुम्ही होता तरी नाही.
हा,
हा.
<laughs>
आता उपाय सांगा त्यावर.
उपाय
अरे बाबा, स्वतःचे मनात आहे. त्यांना जर वाटलं नाही तर नाही, नाही तर यो व्यसन आहे.
पण त्या बोलतात ना उद्यापासून दारू बंद, मग लगेच समोर आल्यावर पितान त्याचा काय?
काय मग ते तसंच होते.
ताहो उपाय सांगा, ताहो उपाय सांगा हो.
मी उपाय सांगू शकत नाही.
सांगा.
का?
अशी काही दारूची बाटली हो, अशी काही दारूची बाटली.
आई सांगतात का त्याच्यावर उपाय काहीच नाही, ते तुमच्या मनावर आहे पियायची का नाही पियायची.
स्वतःचा मन.
मग
पियाला मन काय होईना, पण बलबल घशात ओतली अन अशी ही दारूची बाटली.
बाईंचा गाणी रेकॉर्ड केलेला आहे मी,
ये.
पण मी काय बोलते,
फेऱ्यांचा गाणी लवकरच येईल.
हा
ही दारूची बाटली आहे नाही,
हा.
ती कशी लागते सवय, मित्रांच्या बरोबर बसला, अरे काय होते घे, अरे घे,
हा घे, अरे घे, काय नाही एक घोट.
तुला काय करायचं आहे घे.
काय बाई, सुरुवात एक बियर न चार मित्र
फुकटची फुकटची आज पिली फुकटची मित्रांबरोबर, उद्या पिली परवाना कर्ज बाजारी काढून झाला बेवडा.
झाला बेवडा.
बेवडा.
सुरुवात कशी होते, एक बियर आणि चौघा जण काय घे रे एक घोट.
घे, अरे असू दे घे, तू तुझा नको आम्हाला काय, तू घे.
अरे एक
नाही सांगणार घरी आम्ही.
हो नाही नाही नाही
नाही सांगायचं घरावर.
नाही, घरी नाही सांगणार.
नाही घरी सांगणार. ही अशी दारूची सवय.
दारूच नाही ग, कुठली पण, कुठली पण सवय.
पण चाकणा पाहिजे ना, चाकणा चांगला घ्या तर पिईन मी, असं बोलतो. नवीन पिते तो चांगला चाकणा.
नवीन पिणाऱ्याला चाकण्याशिवाय दारू आहे नाही.
हा, नवीन पिते तो कसा चाकणा चांगला घ्यावं तर मग पिणार, तशी नाही पिणार.
आईनं प्रश्न पडलाय, काय बोलू आता.
मला प्रश्न पडला, काय बोलावा बाबा.
चला शिंपल्या वगैरे पकडून आलो आणि बाई फ्रेश वगैरे झाल्या आणि आल्यात घर बघायला.
आंघोळ केले.
काय
हो यो.
डायरेक्ट वरती सन्मान.
कसं आहे प्लॅनिंग, कसं आहे?
Same to same.
Same to same. काय
Same to same.
हा, तुमच्याच
Same to same.
काय फरक नाही.
सारखं काही बदल नाही.
बघितलं
झाला बांधकाम झालाय टोटल
हा हा, बघायला आल्या.
हे बघ, असाच्या असत बरोबर.
सेम टू सेम.
चहा घेऊन.
फक्त खालच्याला बदलता येईल बाई, सूरजला कसा पण करता येईल.
ए, पाहुणे बघायला येतात ना, तेव्हा पाहुणे बघायला येतात.
करता येईल कसं पण.
यो बदलताना आला कारण पिल्लर हे आहेत ना.
नाही पण बरोबर.
काय अच्छा बघायला आलेत काय?
पाहुण्यांना चहा पाहायला
चहा
म्हणजे आत्या, आत्या बोल.
आलेत ना, घराचा उद्घाटन पहिला करायला चहा आणला.
हा
चहा आणलाय.
घ्या.
कसा काम?
लय भारी.
चलो बहुतेक झालाय.
घ्या आई.
ठीक.
आता 5-6 दिवस घराला आराम आणि पुन्हा काम चालू.
काम चालू आहे, लय भारी, एकदम
हो.
आणि मस्त हवेशीर चहा प्यायला कसं वाटतंय?
जबरदस्त.
हे मच्छी बघ, हुलहुल हुलहुल
घ्या.
हा, हवा
हा
करते ती.
हवा, डोंगर बघा, डोंगर बघा, आमच्या गॅलरीची दिसते.
ती बघ मच्छी बघ किती.
हो, ते आता आज मुऱ्या नाही पकडल्या बाई.
मुऱ्या नाही पकडला आई तुम्ही.
शे
उद्या पाक घेऊन येणार आहेत नाही.
जाऊ नका, जाऊ नका.
पाक घेऊ ना उद्या पकडूया. चला मस्त
उद्या पाक.
ओ हा घ्या तुम्हाला, हा घ्या तुम्हाला,
हवेशीर चहा, इकडे हायवे, इकडे तलाव, मस्त निसर्गरम्यमध्ये काय.
ए सूरजला फोन करून सांग. अय
हा घ्या तुम्हाला.
हा
सकाळच आलू नाही
याच्यात पण.
हा
तर तुमची दिष्ट पण काढून होईल ना.
हा
पाग आणायला सांग, मग त्याला पागाशी सकाळच्या आंघोळीच्या आधी तो पण उरकून जाईल.
चालेल चालेल.
हा
हे डोंगर बघ जवळ दिसतंय.
बरोबर.
मग
वाव,
एकदम निसर्गरम्य वातावरण आणि चहा.
इंद्रीला कधी?
इंद्रीवर कधी जायचा?
येलो कलरची फुलं.
थोडे गरमी कमी होते.
मग आता माकडं जाऊन येतील.
हा, गरमी कमी होऊ द्या ना, ऊन कमी होऊ द्या ना, नाही का?
माकडं आलेली मम्मी.
हो,
हो, हीट जास्त आहे.
आता होईल.
दुबईला पूर आले आई, दुबईला
मग
बाबा बाबा.
पूर आलाय.
मग आपल्याकडे आता बघा गारवा आला,
पूर येऊन 3 दिवस झाले दुबईला.
हा तेच हा.
गारवा आला, गारवा आला आपल्याकडे,
ये
गारवा आता गारवा आला आपल्याकडं.
गारवा आला म्हणजे आपल्याकडे आला पाऊस.
पंकज, तुमच्यापेक्षा सन्मान हवेशी,
हा हा हवेशीर ना,
हवेशी हवा हवा हवा.
त्याला हवा जास्त लागेल.
जास्त डायरेक्ट टॉपला आहे ना, उंच
उच्च उच्च.
उंच उंच उंच, याला हवा भरपूर आहे.
उंच. आपली झाडं अडवताना याला काय ना अडवाला.
काहीच नाही.
काहीच नाही बघ. अरे हवे बघ, हवे एकदम जवळ.
धुलीला पण मार्ग मोकळा, धुलीला पण मार्ग मोकला.
हा हवे.
हा धुलीला पण मार्ग मोकला, पण इतके वरती नाही येणार
हवेला मार्ग मोकला आणि धुलीला पण मार्ग.
नाही येणार, इतके वरती नाही येणार.
धूल.
लय भारी.
आता वरती का काय कोण करू हे करू शकत नाही.
सूर के पिओ.
वरती चढू शकत नाही.
हा आई सुर के पिओ.
हवे सोड.
Cheers cheers cheers.
चल सुर के, सुर के.
फुर काय?
पुर पुर पुर.
फुरकी मारायला सांगलीस मग
पाणी आणजा धावत पलात.
पाणी आणू काय?
नाही.
नाही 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 बस.
तर खोटा खोटा ऍक्टिंग.
ऍक्टिंग काय नाही रे, खरंच गेला.
नाही.
खोटा खोटा नाही बाई, खोटा काहीच नाही करत, जे आहे ते रिअल.
नाही पण छान दोघी जणी मस्त करतात कॉमेडी.
हा.
वा. हे पण सासू सुना मस्त आहेत ना?
गेला ना.
मा
हा.
कोणी बोलेल का?
नाचून नाचून नाच.
ए जोडी लय भारी आहे. ना हा.
नाचून पण सासू सुना कोणी बोलेल?
ए पण यांची जोडी लय भारी आहे. फेमस.
फेमस जोडी काय.
पी.
हा.
हा.
थोडा थोडा खिसखिस आहे, पण मी दाखवी नाही.
हाय. दाखवी ना, डबल बोलशील या काय.
नहीं नहीं, सॉरी सॉरी.
हा.
चाय का मजा सुर के पीने में आता है.
चहा.
हम्म.
वा वा, छान चहा आलं टाकून घेतलंय चहा.
अद्रक मस्त.
आईचा ए आई आता टणटणीच होईल ना?
हो. आई काही दात नाही, नाही त्याचे मला फुर्र कडे करता येत नाही.
दाखवा बाई.
दात नाही, नाही मग फुर्र कोणी करताना अटक नाही तर जातेच.
हा.
ते काय?
भाई पण तुला माहिती आहे, दात नाही तरी बाई किती टाइम मशिरी करता? सांगा किती टाइम?
अरे व्यसन आहे तो, शेवटी व्यसन आहे.
हा नाही, दात घासता 3 टाइम, दात नाही तरी 3 टाइम 10 10 हिरड्या घासता, दात नाही हिरड्या घासता.
दात घासावे लागतात, दात घासायला लागतात.
तीन काय कधीतरी होते.
संध्याकाळी संध्याकाळचं.
चलो.
चलो शिंपल्या साफ करायला घेतल्या आणि खात बघा त्यांचं ती खात खात महिला
काय बघा. बघू. हं. आपण काल काय केलं माहितीये का?
शिपल्यान बसता ना, डायरेक्ट टाकल्या, डायरेक्ट पाण्यात टाकल्या,
काल आणल्या आणल्या डायरेक्ट आपण पाण्यात टाकल्या. असा थोडा वेळ ठेवल्यावर बघा किती घाण त्यावी काढली बाहेर.
सोडली हो.
हम्म. घाण माती.
आता बघ कशी.
स्वच्छ साफ करा का, काल कसं साफ केलं.
आता अजून टेक्निक सांग, आता अजून टेक्निक सांगली बाई साफ करायची.
हं.
हे सगळा हे खालेला सगळा आता काढायला लागेल. अरे यार निघला यार.
कसं करता तुम्ही? तो त्यालाच चिपकला, त्यांचं त्यांचं खाद्य त्यालाच चिपकला.
तो त्यालाच ठेवला, त्यांचा खाद्य त्याला त्यालाच चिपकू दे.
स्वच्छ करा एकदम.
अरे यार
नल कमी ठेवा.
ते
काय बघू.
नाही यांची त्यांचा जो कापलेला खायचा असतो ते बघ.
नाही, ही पण घाणच आहे वाटतं.
नाही नाही तो आतला निघलाय.
नाही का? आईने असा पिलून काढला माहितीये ना?
हा तर जास्त हे करायचं. हे बघ झाला झणझणीत.
बघू. हम्म. गोळा.
यो बघ कसा वजन आहे, हे आणि लई माती असेल.
बघू दाखवा. हलवा नाही तर हातावर लागेल पटकन.
शिंपूळ.
नाही रे, गोलाच आहे तो.
एवढं प्रेशर, नंतर प्रेशर टाका पाण्याचा. चला, आम्ही मस्त असे साफ करून घेतो स्वच्छ.
सगळे साफ करून घेतो. स्वच्छ पाण्यात. त्या दिवशी डायरेक्ट उकडून टाकलं म्हणून जरासं आता प्रॉपर काय.
हा, आपल्याला माहिती नव्हतं.
हे बघ, प्रॉपर गोळा आता निघाल.
ती घाण आहे ना. चला, असं साफ करून घेऊयात आपण.
चलो. आणि मग नंतर दाखवूया. चलो, फायनली शिंपल्या रेडी आहेत.
या शिंपल्या.
आणि कशावर केलं त्या? हल्दीवर.
हा.
काही ना काही नवीनच करत असत.
मिरची काय झाला, हे दांडे पण बनवले ना.
हा का तर फ्लॉप गेला तर?
मग ते नाही नाही, चवीला.
हा, मग चवीला काय?
ते हे लाल बनवलं ना, तर मग हे पिवले केले.
हा. अच्छा.
असं झालं ते.
सो चलो, मस्त पकडून ताजी ताजी खातो आम्ही शिंपली.
शिंपळी.
सो मस्त जेवून घेतो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.